सोड राजेश.
अरे चिमण्या, कधी आलास गावाकडून तू?
ते तुमचं चाललं तवाच. ते राहू द्या, पण ह्या बाय कोण आहे?
अरे ही माझी गर्लफ्रेंड आहे, मीना नाव आहे तिचं.
ओके राजू, बाय, जाते मी, फिर मिलेंगे.
Okay, good bye Meena darling.
Bye darling, Bye.
Bye bye. Bye Meena.
अहो मालक, तुमचं ध्यान कुणीकडे आहे?
अरे चिमण्या, बर ते जाऊ दे, पण तू अचानक गावाकडून कसा आलास? दादा वहिनी तर ठीक आहेत ना?
मालक, तुम्ही अगोदर घरी चला.
अरे पण भानगड काय चिमण्या? माझ्या वहिनीला तर.
होय मालक, वहिनीला देवाचा रोग पैदा झाला. आपल्या वहिनी गेल्या मालक, वहिनी गेल्या.
काय सांगतोस काय चिमण्या?
होय मालक.
नाही नाही चिमण्या, खरं सांग चिमण्या, खरं सांग.
होय खरंय मालक.
नाही वहिनी, चिमण्या हे खोटं आहे म्हणून सांग चिमण्या. वहिनी, तुम्ही हे काय केलं? वहिनी, वहिनी, तुम्ही काय केलं? वहिनी,
मालक, मालक, शांत व्हा आता,
वहिनी.
शांत व्हा. नाही संताप करून तरी काय उपयोग? तुम्ही तसा दादाला आधार द्यायला हवा.
चिमण्या, पण मला लवकर का सांगितलं नाही चिमण्या?
साहेब, तुमची परीक्षा चालली होती म्हणून तुम्हाला कळवलं नाही बघा.
चिमण्या, माझा मायेचा आधार संपला चिमण्या. अरे माझ्या काळजाचा तुकडा देवानं नेला चिमण्या. माझे आई बाबा गेलेलंच मला दुःख झाले नाही, पण माझी वहिनी लाख मोलाची होती चिमण्या, लाख मोलाची होती
साहेब,
चिमण्या.
साहेब, शांत व्हा. तुमचं खरं आहे, लक्ष्मी वहिनी घरची लक्ष्मीच होती. मालक, घरी चला अगोदर चला. चांगलीच माणसं नेहमी देवाला आवडतात.
अरे अरे चिमण्या, पण मी घरी येऊन तरी काय करू? अरे चिमण्या, तिथं मायेचं कुणीच नाही. वहिनी, वहिनी, काय केलं तुम्ही? वहिनी, वहिनी, काय केलं तुम्ही वहिनी?
मालक, शांत व्हा, चला घरी अगोदर.
आता काय
मालक, चला चला अगोदर घरी चला, शांत व्हा, चला.
काय केलं हे वहिनी?
Hello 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 hello.
नाही नाही, काय नाही प्रॉब्लेम. सगळीकडे आता फिरवा.
जाधव गुरुजी, पडदा उघडा.
बांगडी घ्या बांगडी, बांगडी घ्या बांगडी. ओ ताई, घेताय का बांगडी? बांगडीवाला आलाय बांगडी. अहो बांगडी घेताय का बांगडी?
साजूरकर, लाईट मारा त्याच्यावर. साजूरकर.
घेताय का बांगडी? बांगडी घेताय का बांगडी? बांगडी घ्या बांगडी. बांगडी घ्या बांगडी.
बांगडीवाल्यांचं स्वागत.
बांगडी घेताय का बांगडी?
माईक.
बांगडी घेताय का बांगडी? अहो चमकदार बांगडी, अहो नक्षीदार बांगडी, नक्षीदार. अहो काचेची बांगडी, डबरी बांगडी. अहो बांगडी घ्या बांगडी. अहो काकीला घ्या, मावशीला घ्या, लेकीला घ्या, बांगडी घ्या बांगडी. अहो तायडीला घ्या, मायडीला घ्या, बांगडी घ्या बांगडी. अहो घ्या घ्या, गोल गोल लाल लाल काळी निळी बांगडी. अहो परत नाही मिळायची ही बांगडी. अहो
मगदार बांगडी, बांगडी घ्या बांगडी.
साजूरकर लाईट फिरवा, साजूरकर लाईट पटकन फिरवायची.
आलंय काय पात्र आणखी?
चला कलईवाला आला, कलईवाला.
मला.
चांगलेच कासरा पण आवड आहे.
वायर घ्या की वडा की जरा.
नाही ते राहू द्या राव, बोजा लय होईल.
त्या बाजूला अडकावा, त्या बाजूला अडकावा, शॉक लागेल चौकास साजूर.
लावायची का भांड्याला कलई? कलई करून घ्या कलई. कुणाच्या पण हांड्याला, कळशीला, ताव्याला, लोटक्याला, चिटक्याला कलई करून घ्या कलई.
वर वर झालंय ते.
शाळेला सकाळपासून त्याच्या आईला कुणीच लावून घेतली नाही की कलई म्हणतोय मी. त्या आईला हे गाव आहे का म्हसल होता? हा नव नव ह्या गावातली माणसं नेमकी भांड्यात जेवते ती का खपरा तीच कळायला मार्ग नाही राव. सकाळपासून बुंबलून बुंबलून तोंडाला ठेवस आला, पण यात बी गिरायक नाही. हा आणि ह्यो बघता बघता साल्या सख्या कुठं उलाटलाय कोणास ठाऊक. बघतो इकडं खालनं कुठं बौद्ध वस्तीकडनं वरच्या आळीला गेलाय का बघतो आता. चला कलईवाला आलाय, कलईवाला.
लावायची का कुणाच्या भांड्याला कलई?
बांगडीवाला, अहो बांगडी घ्या बांगडी. हो हो हो, माडीवरच्या ताई, अहो हो साडीतल्या माई, अहो खाली बसलेल्या त्या बाई, बांगडी घेताय का बांगडी?
हा.
नको मग राहिले.
तेच आहे की का मालक एकदा
अहो सिनेमात नट्या घालते त्या बांगड्या आहेत त्या माझ्या बसली.
लय भारी पात्र वाटत.
अहो प्रीती जिंटाची आहे. अहो नवीन आली का नाही ती? कुठली कुठली लावणी लावणी सम्राट गौतमी पाटलाची. अहो हेमा मालिनी आहे, श्रीदेवी आहे. बांगड्याच बांगड्या. अहो बांगडी घ्या बांगडी, बांगडी
आईला,
बांगडी बांगडी
ताईला, लेकीला, सुनेला, तुझ्या बायकोला
बांगडी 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 पिलोरी
आणि तुझ्या बापाला.
बांगडी पिलोरी. अरे गळक्या तोंडाच्या, हा माझा बाप करतोस काय रे? हा अरे फडव्या, पुन्हा बोल पुन्हा बोल. हा अरे हातात हिरवा सोडा भरून जर नाही नांदाय पाठवला तर नावाचा सखाराम बांगडीवाला नाव नाही. साला गाढव भडवा कुठला.
ए फुटक्या तोंडाच्या, लय जीभ सैल सोडलीस का नाही मुळा सकट उपटून काढीन आणि त्या जीवाला कलई करून कलई करून चकचकीत करून बसवी. समजतोस काय रे बेट्या तू? अरे मला मी हरिबाग कलईवाला म्हणते ती. ह्या गाढव कुठला लेकाचा
अरे त्याच्या आईला, म्हणजे आपण दोघं बी धंदवाला आहे तर.
असा आहे होय.
पण बेट्या, कशा कशाला करतोस रे तू कलई?
हा. कशा कशाला म्हणजे? अरे कुणाच्या बी हांड्याला, भांड्याला, कळशीला, वाटीला, बसक कपाला, बशीला आणि मिशीला.
अरे गळक्या तोंडाच्या,
का रे?
तुझ्या जीवाला काय हाडबीड आहे का नाही रे? हा? अरे तुझ्या बापानं कधी मिशीला कलई केली होती का? हा? आता रे
अरे येड्या, माझ्या बापाला मिशीच नव्हती.
काय सांगतोय?
पण तुझ्या बापाच्या, आजाच्या, भावाच्या, पंजाच्या नाही जर मिशीला कलई करून सोडले का नाही, अवलादीचं नाव सांगणार नाही.
हा हा.
पट्या कलईचा धंदा सोडीन, पण तुझ्या बापाच्या मिशीला कलई करूनच सोडीन. समजतोस काय रे तू बेट्या स्वतःला?
अरे खरकटा तोंडाच्या, हा? अरे तुझी नुसती बोलण्याची बडाई आणि चिलटाची लढाई, हा?
हा?
अरे अशा बोलण्यानं तुझा या गावात चार आण्याचा धंदा होईल का रे?
हो?
अरे धंद्याचे तर सोडेच, पण ह्या बसलेल्या आया बाया, अरे तुझी खेटरानं खेटरानं पूजा करते.
हा. हा. ए, चल बेट्या चल, आलाय मला शिकवायला. अरे ह्यो आजचा धंदा आहे होय आमचा लेका.
मग कधी बसणे करतो?
आर पिढ्या पिढ्या चालत आलेला ह्यो आमचा कलईचा धंदा आहे. हा? अरे ह्या अर्ध्या गावातल्या भांड्यांना ह्या पकड्याला कलई केली आहे ह्या हातानं. अरे देखण्या, तुझाच काय तेवढा बायकांशी संबंध येतो होय रे? हा? अरे मी पण लेडीज आणि जेंट्स दोघांच्या पण भांड्याला कशी कलई करून सोडतो बघ.
अरे तू गावातल्या अर्ध्या भांड्याला कलई केली असेल,
हो.
पण माझ्या हातानं बांगडी भरली नाही अशी एक बी बाई सापडायची नाही तुला गावात या.
आ?
हा.
आईचा चलतो कासार मी हो.
आणि हे खरं आहे का नाही हे तुझ्या बायकोला जाऊन यायचे.
हा.
अरे अरे ती तर माझी पाखरागत वाट बघत असते.
आ? अरे बावळ्या, नव कशाला रे, कशाला पाखरागत वाट बघती कशाला?
अरे बांगड्या भरायला.
मग असा कोण तुझा काय म्हणायचा वय?
पण अरे काय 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 तुझ्या बायकोचा हा गोरा गोमटा मोमोई. अरे तुझ्या बायकोच्या हातात मीच बांगड्या भरल्यात आणि त्या पण उदारीवर.
हटे.
काय झालं?
अरे तुझ्यासारख्या खपऱ्या तोंडाच्या हातात माझी बायको हात नाही द्यायची.
अरे हे खरं आहे का नाही ते तुझ्या बायकोला जाऊन विचार की मी तिचा हात धरला का नाही ते. काय झालं?
नाही नाही बर का, तू हात धरला असशील, अरे तू खरंच हात धरला असशील, पण गड्या सपनात बर का माझ्या बायकोचा नाही. पण सख्या, माझ्या बायकोचा तू हात धरलास कधी र?
अरे नुकतंच कुठेतरी 1 2 3 4 5 दिवस झाला असतील. दातच काढतय.
राम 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 राम.
काय झालं
अरे येड्या माणसा, अरे बाईचा हात धरलास पण तो माझ्या बायकोचा नाही.
मग कोणाचा? अरे देवा शपथ, मी तुझ्या बायकोच्या हातात बांगड्या भरल्यावर आणि त्या पण उदारीवर.
अरे हलकट माणसा, लका माझी बायको मरून 4-5 महिने झालं. आज सकाळीच्या तिचा अतृप्त आत्मा ह्या गावात भटकतोय हाडळीच्या रूपानं. हो, अरे या सगळ्या जनतेला माहिती आहे, तुला माहित नव्हतं. अरे जो हाडळीचा हात धरेल तो 4 दिवसात स्वर्गवासी होईल. मेलास तू, काही जगतच नाही. जगत नाही
अरे मला हलकट म्हण, पलकट म्हण, नाहीतर आणखीन काय म्हण, पण मी तुझ्या बायकोचा हात धरला
शायला लापाट लावलं.
मग ती भली हाडळ कासना, पण काय मऊ मऊ गुबगुबीत.
अरे त्यो हात हाडळीचा होता, हाडळीचा भूताचा, माझ्या बायकोचा नव्हताच.
अरे पण ते भूत तुझ्या बायकोच होत ना. एवढी माझी उदारी भागव, उदारी लय झाली या तुझी.
तुझी उदारीच भागी होतो, तुझी चांगली कलई करून उदारी भागी.
अरे काय अरे हात मोडत, अरे हात मोडत.
उदारी काय म्हणतोय, बायकोचा हात काय धरला म्हणतोय.
I I I, मारू नको. बघ बघ, मला बायकांच्या हातात बांगड्या भरायला लागतात.
संपलं का? संपलं नाही? अवसान संपलं, संपलं, अवसान संपलं.
मारू नको, मारू नको. हा, चला.
अरे मी पोलीस कॉन्स्टेबल हरिहरा, बक्कल नंबर 11-12.
अरे हर्या, ही तर अरे आपली सलामी झाली.
का?
अरे खरी लढाई अजून पुढं आहे.
होय.
अरे मी सुद्धा CID police, सख्या उर्फ सखाराम, बक्कल नंबर 1313.
हा हा, अरे वा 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 वा.
आपण ठरवलेली सोंग घेऊन तर गावात व्यवस्थित पोचलो. तू इकडून आलास, मी तिकडून आलो, कुणाला काही कळलं नाही.
हा नाही नाही, बरोबर. हा
बायकात नाही आलो, पण बायका मी म्हणल्या
बांगडीवालाच आहे वाटतं तो. अरे
असं झालं. आता खुनाच्या तपासाला सुरुवात करायची.
हा
पण हरी, हे काम जरा जोखमीच आहे बर का.
हा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे. हो
एकदा का या कोणाचा तपास लागला की प्रमोशनची खात्री झालीच पाहिजे.
काय ज्या आईला यो माकड तोंड्या सख्या, तुला लेका प्रमोशनची पडली हवय? हा, अरे ह्या पकड्यानं कधी प्रमोशनचा विचार केला नाही.
तुला नको असेल
का बरं, का बरं नको असं?
मग म्हणलं.
अरे गुन्हेगार शोधला का नाही की प्रमोशन आपलं आपल्या मनानं पायाजवळ चालून येतं, चालून. पण बर का, ह्यो गुन्हेगार साधा सुद्धा नाही, लय धोकेबाज आहे, धोकेबाज.
अरे कसा बी असू दे, आपल्या दोघांच्या हातना ते तर सुटणार नाही.
हा हा,
नाही ना, कुठं रे काय ते?
अरे पुढचं पुढं बघितलं.
अरे इकडे बघ जरा, इकडे. गोळ झाला जरा.
अरे शेंड्या लावड्याच्या पुढं काय?
हा
अरे पुढं बाय आहे आणि माग आहे.
ते मी बघतोय की.
त्या सख्याला बाई दिसली म्हणलं की झालाच बट्ट्या बोळ. हा?
काय? चल चल बाबा, चल चल बाबा, लवकर जायचंय पटकन. काय हो बाबा? अहो, कसला आहे हो तुमचा गाव? अहो, चालून चालून आमच्या पायाची.